नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक जनसंख्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण जागतिक जनसंख्या दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जुलै महिन्याचा 11वा दिवस हा जगभरात जागतिक जनसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस केवळ एक वार्षिक सोहळा नसून वाढत्या जागतिक लोकसंख्येचे विविध पैलू, आव्हाने आणि संधींवर चिंतन करण्यासाठी एक महत्त्वाचा मंच आहे. 1987 मध्ये जगाची लोकसंख्या 5 अब्जांवर पोहोचल्याच्या चिन्हांकित करण्यासाठी संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाने म्हणजेच UNDP या दिवसाची सुरुवात केली. तेव्हापासून हा दिवस लोकसंख्या वाढीशी संबंधित आरोग्य, शिक्षण, गरिबी, पर्यावरण आणि मानवी हक्क यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर जागतिक स्तरावर जागरूकता निर्माण करण्याचे कार्य करतो. या दिवसाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. वाढती लोकसंख्या जगासमोरील अनेक समस्यांना कारणीभूत ठरते. मर्यादित नैसर्गिक संसाधने, अन्न सुरक्षा, पाण्याची टंचाई, प्रदूषण आणि हवामान बदल यांसारख्या गंभीर समस्यांवर लोकसंख्या वाढीचा थेट परिणाम होतो. म्हणूनच या दिवशी या समस्यांवर विचारमंथन करणे आणि शाश्वत विकासासाठी योग्य धोरणे आखणे अत्यंत आवश्यक आहे. लोकसंख्या नियंत्रणात ठेवणे हे कोणत्याही राष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि समृद्धीसाठी आवश्यक आहे. जेव्हा लोकसंख्या नियंत्रित असते तेव्हा सरकार शिक्षण, आरोग्य सेवा, रोजगार आणि पायाभूत सुविधांवर अधिक चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकते, ज्यामुळे नागरिकांचे जीवनमान सुधारते. लोकसंख्या म्हणजे केवळ आकडेवारी नाही, तर ती एका राष्ट्राची खरी शक्ती आहे. सुशिक्षित, निरोगी आणि कुशल मनुष्यबळ हे राष्ट्राच्या विकासाचे खरे आधारस्तंभ आहे. तरुण आणि कार्यक्षम लोकसंख्या असलेल्या देशाला लोकसंख्या लाभांश म्हणजेच डेमोग्राफिक डिव्हिडंड मिळतो, ज्यामुळे आर्थिक वाढीला गती मिळते. मात्र याच लोकसंख्येला योग्य शिक्षण, आरोग्य सुविधा आणि रोजगाराच्या संधी मिळाल्या नाहीत तर ती राष्ट्रावर ओझे बनू शकते. एखाद्या राष्ट्राची जनसंख्या नियंत्रित ठेवण्यासाठी अनेक उपाययोजना करणे शक्य आहे. कुटुंब नियोजन कार्यक्रम प्रभावीपणे राबवणे, लैंगिक शिक्षण आणि प्रजनन आरोग्य सेवा सहज उपलब्ध करून देणे, महिलांना शिक्षण आणि रोजगाराच्या समान संधी उपलब्ध करून देणे हे काही महत्त्वाचे उपाय आहेत. शिक्षित महिला कुटुंब नियोजनाचे महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे समजावून घेतात आणि लहान कुटुंबाचा निर्णय घेण्यास सक्षम असतात.
बालविवाह आणि बालमजुरी यांसारख्या कुप्रथांवर नियंत्रण ठेवणे देखील लोकसंख्या नियंत्रणासाठी आवश्यक आहे. सरकारने शाश्वत शहरीकरण, ग्रामीण विकास आणि पर्यावरणपूरक औद्योगिक धोरणे आखून लोकसंख्येच्या वाढीव गरजांची पूर्तता करण्याची योजना आखली पाहिजे. थोडक्यात, जागतिक जनसंख्या दिन आपल्याला आठवण करून देतो की लोकसंख्या ही एक दुधारी तलवार आहे. ती योग्य नियोजनाने आणि धोरणांनी देशाच्या विकासाचे इंजिन बनू शकते, तर अनियंत्रित वाढीमुळे गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणूनच या दिवसाचे औचित्य साधून प्रत्येक व्यक्तीने, कुटुंबाने आणि राष्ट्राने लोकसंख्या नियंत्रणाचे महत्त्व समजून घेतले पाहिजे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी एक शाश्वत आणि समृद्ध जग निर्माण करण्यासाठी सामूहिक प्रयत्न केले पाहिजेत. सुज्ञ नियोजन, जागरूक नागरिक आणि प्रभावी धोरणेच आपल्याला लोकसंख्या वाढीच्या आव्हानांवर मात करून उज्ज्वल भविष्य घडवण्यास मदत करतील. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.